सर्व शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी आहे. पीएम किसानचा 21वा हप्ता, आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी वितरित होणार आहे, सर्व शेतकऱ्यांना याची प्रतीक्षा लागलेली आहे. आता याच्यामध्ये कोणकोणते क्षेत्र याच्यामध्ये अपात्र झालेले आहेत, 2.5 लाख शेतकरी नेमके कोणते अपात्र झालेले आहेत, याच्यासाठी कोणकोणत्या शेतकऱ्याला पैसे पडलेले नाहीत आणि कशामुळे पडले नाहीत, याची सर्व डिटेल आपल्याला या सर्व गोष्टी आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व गोष्टी Shivaji Classes Agricultureच्या माध्यमातून सर्व गोष्टी क्लिअर करायच्या आहेत. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. आता पीएम किसानचे 21वा हप्ता 19 नोव्हेंबरला पडलेला आहे. आता याच्यामध्ये काही दिवसापासून आता वाट बघत असलेल्या आता याच्यामध्ये शेतकरी सन्मान निधीचा हप्ता कधी पडणार आहे याच्याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. नमो शेतकऱ्याचा हप्ता कधी खात्यात जमा होणार आहे, याची तारीख डिक्लेअर झालेली आहे का, तारीख फिक्स झालेली आहे का, याच्याकडे सर्व शेतकऱ्याचं लक्ष केंद्रित झालेलं आहे. जाणून घेऊया आपल्याला पीएम किसान नंतर नमो शेतकऱ्याचा हप्त्याची प्रतिक्रिया काय आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक अत्यंत महत्वाची बातमी समोर आलेली आहे. केंद्र सरकारच्या महत्वाच्या पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या 21व्या हप्त्याचं 19 नोव्हेंबर 2025 रोजी सर्व शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वितरित केला गेलेला आहे. यानंतर या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील अनेक शेतकऱ्यांना, लाभार्थ्यांना शेतकऱ्याकडून राज्य सरकारच्या नमो शेतकरी सन्मान निधीचा 8वा हप्ता म्हणजे केंद्र सरकारचा आणि राज्य शासनाचा, आता हे राज्य शासनाचा नमो शेतकऱ्याचा हप्ता आहे आणि केंद्र शासनाचा पीएम किसानचा हप्ता हे केलेला आहे. आता याच्यामध्ये कधी मिळणार आहे याच्या आपण पुढे बघणार आहोत. याच्यानंतर नमो शेतकरी सन्मान निधीचा योजनेचा 8वा हप्ता कधी मिळणार असा वारंवार प्रश्न विचारला जात आहे. पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेच्या यांच्या वितरणाचा कालावधी एकावर अवलंबून असतो, कारण नमो शेतकरी महत्व सन्मान निधी योजना आणि ही केंद्र सरकारची पीएम किसान योजनेचे पात्र लाभार्थ्यांसाठी आहे. आणि पीएम किसान नंतर नमो शेतकऱ्याची प्रतिक्रिया, नमो शेतकऱ्याच्या सन्मान निधी योजनेच्या पात्र असलेल्या शेतकरी सर्व हेच असतात की पीएम किसान आणि आता ज्याच्यामध्ये पीएम किसानचे जे शेतकरी पात्र आहेत तेच नमो शेतकऱ्यासाठी पात्र असतात. आता यामुळे पीएम किसानचा हप्ता वितरित झाल्यानंतर राज्य सरकारने पुढील प्रतिक्रिया सुरू होते, खालीलप्रमाणे चालते. आणि पीएम किसानचा हप्ता वितरित झाल्यानंतर राज्य सरकार आणि केंद्र सरकार सर्वप्रथम पीएम किसानच्या पोर्टलवर नमो शेतकऱ्याच्या योजनेचा पात्र असलेल्या शेतकऱ्याच्या यादी मागवते. यात प्राप्त झालेल्या शेतकऱ्याच्या आवश्यकता गरजूतून पीएम किसानचा हप्ता 8वा हप्ता हे वितरित केला जातो, हप्ता शेतकऱ्याचा जमा होतो. 8वा हप्ता कधी मिळणार आहे? सध्याची प्रतिक्रिया आहे केवळ केंद्र सरकारकडून 19वा हप्ता म्हणजे 19 नोव्हेंबर 2025 रोजी पीएम किसानचा 21वा हप्ता वितरित झाल्यानंतर राज्य सरकारने प्रतिक्रिया सुरू झालेली आहे. आता याच्यामध्ये 2.5 लाख शेतकरी नेमके अपात्र कोणते झालेले आहेत याच्याकडे मोठा प्रश्न पडलेला आहे आणि कोणता शेतकरी याच्यामध्ये अपात्र आहे, आपलं नाव आहे का नाही हे आपल्याला सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहोत. आता पीएम किसानच्या याच्यामध्ये पत्नी आणि पती हे दोन्हीही पीएम किसानचे हप्ते आणि नमो शेतकरी हप्ते याच्यामध्ये आतापर्यंत उचलत आहेत आणि ते पात्र ठरलेले आहेत. पण आता याच्यामध्ये शासनाने आणि केंद्र शासनाने राज्य सरकारने एक मोठा एक निर्णय घेतलेला आहे की बाबा पत्नी किंवा पती या दोन्हीपैकी एकाच याच्यामध्ये तुम्ही पात्र राहू शकतात. म्हणजे याच्यामध्ये पती राहू शकतो पात्र किंवा मग पत्नी कट होऊ शकते किंवा मग पत्नी राहू शकते, पती कट होऊ शकतो. आता याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात 2.5 लाख शेतकरी याच्यासाठी अपात्र आणि 19 लाख शेतकरी याच्यासाठी पात्र राहिले आणि याचा नमो शेतकऱ्याचा हप्ता याचा वितरित केला जाऊ शकतो. आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे लहान मुलाच्या नावाने शेती आहे त्याचा पीएम किसानचा हप्ता आतापर्यंत केंद्रित केला होता राज्य सरकार आणि केंद्र शासनाने, त्यांच्या पण याच्यामध्ये बंद करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे आणि कृषी विभागाने याच्यामध्ये वितरित करण्यात 2.5 लाख शेतकरी याच्यासाठी अपात्र. आता तुमचं आधार शेडिंग आणि सर्व काही गोष्टी क्लिअर आहेत का नाही, तुमचं स्टेटस वगैरे चेक करायचं आहे. किंवा आता याच्यामध्ये अपात्र शेतकरी तुम्हाला मी सांगितलेलं आहे 2.5 लाख कोणते शेतकरी देत आणि याच्यामध्ये ज्या महिलेच्या नावाने शेती आहे, आता लाडक्या बहिणीचाही हप्ता उचलला जातो आणि पीएम किसानचाही हप्ता उचलला जातो. राज्य शासनाचा 6,000 रुपये आणि केंद्र शासनाचा 6,000 रुपये असे दोन्ही मिळून 12,000 रुपये होतात आणि लाडक्या बहिणीचे वर्षाला 18,000 रुपये होतात. असं जे आदिती तटकरे मॅडमने सांगितलेले की त्यांच्या त्या महिलेला महिन्याला 500 रुपये देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यांच्या महिलेच्या नावाने अकाउंटला आतापर्यंत जमा होत आहेत. आता याच्यामध्ये म्हणजे ते 6,000 रुपये आणि हे 6,000 12,000 रुपये आणि हे 500 रुपये महिन्याला म्हटलं तर हे 6,000 रुपये म्हणजे 18,000 रुपयाची भरती होत आहे असं त्यांनी आदिती तटकरे मॅडमने सांगितलेलं आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि तुम्हाला याच्यामध्ये सर्वात प्रथम तुम्हाला सांगण्याची तारीख आहे की तुम्हाला 20 डिसेंबर पर्यंत तुमच्या अकाउंटला पीएम किसानचा हप्ता पडलेला आहे. आता नमो शेतकऱ्याचा हप्ता 20 डिसेंबर पर्यंत पडण्याची जास्तीत जास्त शक्यता वर्तवली आहे. कृषी विभागाच्या माध्यमातून डाटा पूर्ण क्लिअर केलेला आहे आणि आता याच्यामध्ये 20 डिसेंबर पर्यंत आता कसं आहे, जे पंचायत राज्य आणि पंचायत समिती असतील किंवा नगर परिषद असतील, आता नगर परिषदचं इलेक्शन चालू आहे, इलेक्शनमुळे आचारसंहिता चालू आहे. 3 डिसेंबरला निकाल लागणार आहे, त्याच्यानंतर याचा हप्त्याचं वितरण केला जाणार आहे. म्हणजे याच्यामध्ये अंदाजे आपल्याला तारीख फिक्स काही सांगता येणार नाही, पण 20 डिसेंबर पर्यंत तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार आहेत.